अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या आरोपीस म्हसवड पोलिसांकडून अटक. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह पुन्हा एकदा अवैध धंद्यांवर कडक कारवाई. तब्बल 7,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव गावच्या हद्दीत स्मशानभूमीच्या पाठीमागे असलेल्या ओढ्यात काही जण वाळू उत्खनन करत असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ या अनुषंगाने स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकला. यावेळी शिरताव गावच्या पाठीमागील असलेल्या स्मशानभूमीच्या जवळच्या ओढ्यात एक पांढऱ्या रंगाचा पिकअप हा वाळूने भरलेला दिसून आला. यावेळी पोलिसांना पाहून आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला होता. या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात राहुल राजेंद्र थोरात यांच्या तक्रारीवरून म्हसवड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 375 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यातील आरोपी अज्ञात असल्याकारणाने या आरोपीच्या शोधाकरिता तपास पथक काम करत होते. त्यानंतर गोपनीय माहिती काढून आणि मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणावरून सदर आरोपी हा पळशी येथील रहिवासी श्रीशैल्य मोहन खाडे असल्याचे तपासात निष्पन्न झाले. काल रात्री या आरोपीस पळशी परिसरातून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. अवैध वाळू उत्खनन व या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सातत्यपूर्ण प्रभावी कामगिरीचा धडाका चालू ठेवला असून यापुढे देखील अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व धंद्यांवर अशाच पद्धतीने प्रभावी कारवाई होत चालू राहणार असल्याचे.